नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
जयसिंगपूर येथील बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर शिक्षक व शिक्षकेतर पतसंस्थेच्या तज्ज्ञ संचालिका म्हणून विद्यामंदिर नृसिंहवाडीच्या मुख्याध्यापिका विजया विजयकुमार पाटील व आरोग्य उपकेंद्र हेरवाडच्या आरोग्य सेविका मनीषा सतीश पंढरपुरे यांची निवड करण्यात आली. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन उत्तम कोळी हे होते. या प्रसंगी त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी व्हाईस चेअरमन प्रकाश पुजारी, सर्व संचालक, जिल्हाध्यक्ष रविकुमार पाटील, शिक्षक बँकेचे संचालक सुनील एडके, मेहबूब मुजावर, दिलीप शिरढोणे, मोज्जम चौगुले, धन्वंतरी पतसंस्थेचे चेअरमन महेशकुमार देशमुख, भीम बोरगावे, माजी चेअरमन मलेरिया पतसंस्था कोल्हापूर यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्रकाश बुरुडे, चेअरमन शिरोळ तालुका पंचायत समिती पतसंस्था, रेखा कोरवी, संचालिका पंचायत समिती शिरोळ, कांचनाताई चौगुले, शिरोळ तालुका नर्सेस संघटना, जहांगीर नदाफ, सुवर्णा सदावरे, सुदर्शन कोळी, अनिल कोळी, सुहास कोळी उपस्थित होते.